छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज धारूर येथे धनगर बांधवांनी एसटीतून आरक्षण मिळावं यासाठी रस्ता रोकोचं नियोजन केलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही मराठा समाजाच्या वतीने आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. आमचा सुद्धा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. पण तुम्हाला मी एकच सांगू इच्छितो की आम्ही सुद्धा आरक्षणासाठी किती मोर्चे काढले, काय काय केलं हे तुमच्या सगळ्याच्या समोरचा विषय. पण तुम्हाला एक सांगतो मी, आज 15 दिवस झालं दीपक भाऊ बोराडे हे जालना येथे उपोषणासाठी बसलेले आहेत. हे सरकार फक्त काय करतंय, पान पुसण्याचं काम करतंय. मंत्री जाते, संत्री जाते, आमदार जाते, खासदार जाते, पण तुम्हा धनगर समाजाला माझं एक आव्हान आहे की दीपक भाऊ बोराडे हे सुद्धा मनोजदादा जरांगे पाटलासारखेच आहेत. तर तुम्हाला माझं एक नम्र आव्हान आहे, या पुढाऱ्याच्या नादी न लागता, मंत्र्या संत्र्याच्या नादी न लागता तुमच्या धनगर समाजाचा जो ढाण्यावाघ आहे दीपक भाऊ बोराडे यांना तुम्ही लहानपणापासून मोठ्यापर्यंत आणि सगळ्यांनी त्यांना सहकार्य द्यावं अशी मी भावना व्यक्त करतो. आणि तुम्ही पुढाऱ्याच्या नादी न लागता जर दीपक भाऊला जर तुम्ही मोलाचं सहकार्य केलं आणि तुम्ही जर त्यांना साथ दिली तर त्या दिवशी तुम्हाला कळालं किंवा सगळे जर एका जागेवर आल्याच्या नंतर जालन्यामध्ये किती लोक जमले होते, त्यामध्ये सर्व समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला. आमचा मराठा समाज पण तिथं होता, सगळे सगळे समाज होते. तर आमच्या जातीला नेक आणि तसा आमचा जे जरांगे पाटील जसे आम्हाला भेटलेत तसे तुम्हाला सुद्धा बोराडे साहेब भेटलेत, तर त्यांनी तुम्ही काय करा, आता त्यांना सहकार्य करा. तरी मी सर्वांना सांगू इच्छितो की आता तुमची सुद्धा लढाई जवळ आलेली, तुमचं सुद्धा फक्त गच काढायचं राहिले, बरोबर आहे का? गच काढायचं राहिले, त्याच्यामुळे थोडं आहे आता तुम्हाला संघर्षच करावा लागणार आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केल्याशिवाय कोणालाच काही भेटणार नाही. कारण आता एवढी अतिवृष्टी झाली, एवढे कुटाणे झाले, मंत्री आले, संत्री आले, पण एक रुपया सुद्धा कोणाला आणखी कोणाच्या खात्यावर नाही. त्यामुळे उद्या टाकू, पण त्यांनी आजपासून एक रुपया सुद्धा टाकलेला नाही. त्याच्यामुळं हे फक्त सरकार फुटवीत आहे, सरकार फक्त गोड बोलतंय आणि दिवस काढून नेतंय. तसं तुम्ही आता जे तुम्ही संघर्ष चालू आहे तो संघर्ष बंद करू नका. या संघर्षाला आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. त्यामुळे इथून पुढे जरी कुठे जरी तुमच्या सभा असतील, कुठं मुंबईला जरी जायचं ठरलं असेल तर पुढल्या कडेला आम्ही येऊ, मी तुम्हाला गवाही देतो आणि थांबतो. जय शिवराय.